मुलांना संस्कार म्हणून द्यायच्या तर फक्त या 7 गोष्टी द्या. मुलं बिघडू नये त्यासाठी 8 नियम आईवडिलांसाठी. या व्हिडिओमध्ये आपण 8 नियम बघितले आणि त्यातल्या 8व्या नियमानुसार मुलांना संस्कार म्हणून देण्याच्या 7 गोष्टी थोडक्यात बघितल्या होत्या. त्या 7 गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये विस्ताराने बघणार आहोत. खरं तर मुलांना संस्कार म्हणून देण्यासारखं खूप काही आहे, पण मुलांच्या वयानुसार आणि त्यांच्या मनस्थितीनुसार आपण प्रत्येक वेळेस त्यांना गोष्टी शिकवत असतो. आपली अशी इच्छा असते की मुलांना काही देण्यात आपण कमी पडू नये, त्यांना सर्व गुण संपन्न बनवण्याचा आपला प्रयत्न असतो, पण तसं प्रत्येक वेळेस होत नाही. म्हणून या 7 गोष्टी ज्यामध्ये तुम्हाला मुलांना जे काही द्यायचं आहे त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी यात पूर्ण होतात. व्हिडिओ अर्ध्यात सोडू नका आणि शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. नंबर 1, शरीर. मुलांना सांगण्याच्या अगोदर खरं तर तुमच्या रोजच्या दिनचर्येत तुम्ही शरीरासाठी कमीत कमी अर्धा ते 1 तास द्यायला हवा. किमान चालणे, एखादा खेळ खेळणे, जेणेकरून शारीरिक हालचाल होईल, शरीराचा व्यायाम होईल, असे खेळ निवडा. तुमचं बघून मुलंही ते करायला सुरुवात करतील. आपल्या आयुष्यात शरीराचं काय महत्त्व आहे हे त्यांना पटवून द्या. शरीर आहे तर सर्व काही आहे. शरीर आहे तर तुम्ही सगळं काही मिळवू शकता आणि जे काही मिळवलं आहे त्याचा आनंद घेण्यासाठी देखील शरीर किती महत्त्वाचं आहे, आपण निरोगी राहणं किती आवश्यक आहे हे त्यांना सांगा. आयुष्यात सगळं कमावलं पण त्याचा उपभोग घेण्यासाठी शरीर व्यवस्थित नसेल तर तुम्ही ते जे काही मिळवलं आहे त्याचा काहीही उपयोग नाही हे त्यांना सांगा. शरीर चांगलं असेल तर आपण आपल्या पुढच्या चांगल्या आयुष्याला आणि आयुष्यात काही मिळवण्याच्या गोष्टींना सुरुवात करू शकतो. म्हणून मुलांना किमान चालणे किंवा सूर्यनमस्कार या 2 गोष्टी आवर्जून करायला सांगा. तुम्हीही करा, तुम्ही केलं तर मुलंही करतील. नंबर 2, विनम्रता. आपल्यामध्ये विनम्रता असेल तर मोठ्यातलं मोठं काम आपण करू शकतो. काही गोष्टींसाठी संघर्ष न करता फक्त तुमच्या स्वभावात विनम्रता असेल तर तुम्ही समोरच्याला जिंकू शकता आणि तुमचं कुठलंही काम करून घेऊ शकता. तुम्ही मुलांसोबत आज असाल, उद्या असाल, पण आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्ही त्यांच्यासोबत असालच असं नाही. अशा वेळेस मुलांना शिकवलेली विनम्रता त्यांच्या भविष्यात त्यांची सगळी कामे सोपे करू शकते. विनम्रता असा गुण आहे ज्यामुळे आपण समोरच्याचं मन जिंकू शकतो आणि एकदा समोरचा माणूस मनाने जिंकला की मग बाकी गोष्टी आपोआप सोप्या होतात. आपण विनम्रता ठेवून कुठल्या कुठल्या गोष्टी सहज साध्य केल्या आहेत हे मुलांना सांगा. प्रत्येक ठिकाणी उद्धटपणे बोलून किंवा वाद घालून काहीही साध्य होत नाही, पण तेच तुम्ही तुमच्या स्वभावात विनम्रता ठेवली तर अशक्य गोष्टीही शक्य होतात.
नंबर 3, प्रतिष्ठा. वाईट गोष्टी करूनही माणूस नाव कमावू शकतो आणि चांगल्या गोष्टी करूनही माणूस नाव कमावतो. पण वाईट गोष्टी करून मिळवलेलं नाव हे बदनामीच्या स्वरूपात असतं आणि चांगल्या गोष्टी करून मिळवलेलं नाव हे प्रतिष्ठेमध्ये असतं, हे त्यांना सांगा. बऱ्याच वेळेस आपण असं म्हणतो, लोक काय म्हणतात याकडे लक्ष देऊ नका. एका अर्थाने ते बरोबर आहे, पण याचाच आपण सकारात्मक अर्थ घेतला तर लोक काय म्हणतात याकडे लक्ष दिलं आणि आपण आपल्या सुधारणा केल्या तर काय वाईट आहे. लोकांचं बोलणं मनावर नाही घ्यायचं, पण आपल्यात सुधारणा करण्यासाठी त्याबद्दल विचार करायला काय हरकत आहे. आपली प्रतिष्ठा, आपलं पद निर्माण करण्यासाठी आपल्याबद्दल कोण काय विचार करतो याचा विचार आपण करायला हवा. पण नुसता विचार नाही तर कृती करून आपल्याला असं पद मिळवायला हवं की लोक आपल्याबद्दल सकारात्मक आणि चांगलाच विचार करतील. एकदा आपलं पद आणि प्रतिष्ठा निर्माण झाली की लोक आपल्याबद्दल कायम चांगलंच बोलतील हे लक्षात घ्या. म्हणून मुलांमध्ये चांगले गुण आणि चांगले संस्कार देताना प्रतिष्ठा मिळवायची असेल तर आपल्याला चांगल्या गोष्टी करायला हव्यात हे सांगा. नंबर 4, कला. तुमच्यामध्ये जे काही चांगलं आहे, जे काही कौशल्य आहेत, कलागुण आहेत ते मुलांना देण्याचा प्रयत्न करा किंवा मुलांमध्ये काही कला असेल तर तिला वाढवण्यासाठी प्रोत्साहन द्या. 10 ते 20 वर्ष हा काळ मुलांचा असा काळ असतो ज्यामध्ये मुलं गोष्टी लवकर शिकतात. जेवढ्या सहजतेने आणि लवकर या काळात मुलं शिकतात तेवढ्या सहजतेने ते पुन्हा आयुष्यभर कधीही शिकू शकत नाहीत. तुम्ही जे काही 30 ते 40 वर्षात मिळवलेलं आहे ते तुम्ही मुलांना 3 ते 4 वर्षामध्ये सांगू शकता. तुमचे ते कौशल्य मुलांना 3 ते 4 वर्षात देऊ शकतात. म्हणून मुलांच्या या काळात मुलांना शक्य तेवढ्या कला आणि त्यांच्या इंटरेस्टनुसार त्यांच्या ज्या काही आवडीनिवडी आहेत त्या शिकवण्याचा प्रयत्न करा. त्याचा भविष्यात त्यांना नक्कीच फायदा होईल. काही गोष्टी आईवडिलांनी स्वतः शिकवल्या तर मुलांमध्ये त्या कायमस्वरूपी रुजवल्या जातात. नंबर 5, पैसा, संपत्ती. मुलांना कुठलीही गोष्ट देताना ते फक्त तुमचे मुलं आहेत म्हणून सहजतेने देऊ नका. मुलांना त्यांची किंमत राहणार नाही. कुठलीही गोष्ट सहज मिळत नाही, ती कमवावी लागते. उदाहरणार्थ मुलांनी सायकलसाठी हट्ट केला तर त्यांना अगोदर सांगा की परीक्षेमध्ये इतके इतके नंबर्स मिळाल्यानंतर तुला ती मिळेल. काहीतरी मिळवायचं तर त्यासाठी कष्ट घ्यावे लागतात ही जाणीव त्यांना असू द्या. तुमच्याकडे खूप सारा पैसा असेल तरी आईवडील म्हणून तो पैसा फुकट मिळालेला नाही, त्यासाठी कष्ट केलेत आणि तीच तयारी मुलांमध्ये लहानपणापासून ठेवा. काही मिळवण्यासाठी कष्ट करावे लागतात हे त्यांना सांगा. तुमच्याकडे खूप सारा पैसा आहे आणि मुलांना सहजरित्या तुम्ही सगळ्या गोष्टी देऊ शकत असाल तरी त्या देऊ नका. तुम्ही असं केलं तर तुमच्या पैशाची किंमत मुलांना राहणार नाही.
त्यांच्यासाठी सगळं सहज आणि सोपं वाटेल आणि ते आयुष्यभर हाच विचार करतील की आपल्यासाठी सगळ्या गोष्टी सहज आणि सोप्या आहेत, आपल्या आईवडिलांकडे तेवढा पैसा आहे, आपल्याला काहीही करण्याची गरज नाही, ही भावना मुलांच्या मनामध्ये यायला सुरुवात होईल. म्हणून तुमच्याकडे कितीही पैसा असला तरी तो खर्च करताना विचार करा आणि मुलांनाही तशी शिस्त लावा. पैसा आहे म्हणून तो वायफळ खर्च करायचा नाही हे त्यांना सांगा. नंबर 6, मेहनत करणं. घरातील जेवढी कामं मुलांच्या वयानुसार त्यांना करण्यासारखी आहेत तेवढी त्यांना करू द्यात. स्वतःचं खेळून झाल्यानंतर पसारा आवरून ठेवणं, अभ्यास झाल्यानंतर त्यांच्या वह्या पुस्तकं व्यवस्थित जागी ठेवणं, घरात पसारा केल्यानंतर तो स्वतः आवरणं, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी त्यांना करायला सांगा. यामुळे मुलांमध्ये काम करण्याची सवय आणि जबाबदारीचे भान दोन्ही येईल. आणि पसारा केला तर तो आपल्यालाच आवरावा लागतो म्हणून मुलांना शिस्तही लागेल. आणि या छोट्या छोट्या गोष्टीतून मुलांना मेहनत करण्याची सवय लागेल आणि ही सवय मोठेपणी त्यांना मोठ्या गोष्टींमध्ये उपयोगी येईल. आणि यामुळे आणखी एक गोष्ट होईल, ती म्हणजे तुम्ही केलेल्या सगळ्या कामाची, कष्टाची, मेहनतीचीही ते कदर करायला लागतील. तुम्ही त्यांच्यासाठी केलेल्या आणि करत असलेल्या गोष्टी ह्या सहज मिळालेल्या नाहीत, त्यासाठी तुम्ही कष्ट केले आहेत याची जाणीव त्यांना होईल. नंबर 7, दुनियादारी. आयुष्य खूप कठीण आहे आणि घरातून बाहेर पडल्यानंतर, समाजात गेल्यानंतर ते आणखी कठीण असतं हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहीत आहे. तुम्ही 30 ते 40 वयोगटात असाल तर तुम्हाला ते चांगल्या पद्धतीने माहीत असणार. आणि हीच गोष्ट मुलांना सांगायची तर ती कशी सांगणार? तर त्यासाठी मुलं कुठल्याही अडचणीत असतील तर तुम्ही लगेच त्यांच्या अडचणी सोडवायला जाऊ नका. त्यांना त्या अडचणी सोडवण्याच्या पद्धती किंवा त्यावर करण्यासारखेचे उपाय याबद्दल तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा आणि त्यांच्या अडचणी त्यांना स्वतःला सोडवू द्या. पुढे चालून तुम्ही सोबत नसताना त्यांना बाहेर त्या अडचणींचा सामना करावा लागला तर ते स्वतः त्या अडचणी सोडवतील अशा पद्धतीने तुम्ही त्यांना सक्षम बनवा आणि त्यासाठी तुम्ही पूर्णपणे त्यांना स्वतःवर अवलंबून ठेवू नका. त्यांच्या अडचणी, त्यांच्या समस्या शक्य होईल तेवढं त्यांना स्वतःला सोडवू द्या. कारण या छोट्या छोट्या अडचणी सोडवताना तुम्ही त्यांच्यासमोर असाल, पण उद्या बाहेर पडल्यानंतर मोठ्या अडचणींना त्यांना स्वतःला एकट्याला सामोरे जायचे आहे. त्यासाठीची तयारी म्हणून त्यांच्या अडचणी त्यांना सोडवू द्या. तुमच्या सोडवण्यासारख्या असतील तरी तुम्ही त्या सोडवायला जाऊ नका. असं करण्याने मुलांमध्ये त्यांचा स्वतःचा आत्मविश्वास वाढेल आणि बाहेर पडल्यानंतर अडचणी आल्या तरी ते लगेच घाबरून न जाता ते सोडवण्याचा प्रयत्न नक्कीच करतील. या होत्या त्या 7 गोष्टी ज्या संस्कार म्हणून तुम्ही मुलांना दिल्या तर या 7 गोष्टींमध्ये तुमचे सगळ्या गोष्टी कव्हर होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.